नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूया तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज चेन्नई येथे जुन्या कांद्याच्या तीस आणि नवीन कांद्याच्या पस्तीस गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. जुन्या कांद्यामध्ये गोल्टी कांद्याला सहाशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे, तर गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. तर एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि नवीन कांद्याला दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.